नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय्य तृतीयेला कुठले उपाय करावेत याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मंडळी, यावर्षी 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया हा पवित्र सण साजरा केला जाणार आहे. यावेळी शुक्रवारी हा सण आल्याने या तिथीचे महत्त्व अधिकच वाढले आहे, कारण शुक्रवारी धनाची देवी लक्ष्मी मातेची पूजा करून उपाय केले जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी देवतांची पूजा, मंत्रोच्चार, उपासनाविधी, दान धर्म इत्यादी प्रमुख कार्य केली जातात. प्रत्येक मानवी जीवनात प्रत्येक क्षणाला काही ना काही नवीन समस्या समोर येतात, ज्याचे समाधान लवकर सापडत नाही. परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी खालील उपाय केल्यास धनाची देवी लक्ष्मी माता प्रसन्न होऊ शकते आणि तुमच्या घरात कायमस्वरूपी वास्तव्य करू शकते आणि तुम्हाला उपायांचे अक्षय फायदेसुद्धा मिळू शकतात. अक्षय तृतीयेच्या 5 सोप्या पण खात्रीशीर उपायांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला उपाय आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख पाण्याने भरावे आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर दूध आणि दही अर्पण करावे. तसेच देवी महालक्ष्मीचे ध्यान करून तांदळाची खीर बनवून नैवेद्य म्हणून अर्पण करावे आणि तुमची इच्छा लक्ष्मीनारायणजींना सांगावी. तुमचे कार्य निश्चितच सफल होऊ शकते. दुसरा आहे, ज्या लोकांचे घरातून बरकत गेली आहे किंवा नोकरीत अडचणी येत आहेत त्यांनी या मंत्राचा जप करावा. मंत्र असा आहे, ओम नमो भाग्यलक्ष्मीयेच विद्महे अष्टलक्ष्मीयेच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मंत्र परत पहा, ओम नमो भाग्यलक्ष्मीयेच विद्महे अष्टलक्ष्मीयेच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 51 जपमाळ जप करावा आणि नंतर तुमची समस्या दूर होईपर्यंत एक जपमाळ जपत राहावे. सर्व ऐश्वर आपल्याला प्राप्त होऊ शकते. तिसरा आहे, ज्या लोकांना लांब किंवा कठीण मंत्रांचे पठण करण्यात अडचण येते त्यांनी लक्ष्मी एकाक्षरी मंत्र श्रीमचा जप करावा. श्रीमचा उच्चार करावा. 12 लाख वेळा जप केल्यावर माता लक्ष्मीचे प्रत्यक्ष दर्शन होते असे म्हणतात. चौथा आहे, जर व्यवसाय, दुकान किंवा कारखाना चालत नसेल तर चांदीच्या पेटीत किंवा डबीत शुद्ध सिंदूर ठेवून त्यावर 11 गोमती चक्रे ठेवून वरील पैकी कोणताही मंत्र जप केल्यावर ती चांदीची डबी किंवा पेटी भांडारात किंवा तिजोरीत किंवा पूजास्थळी ठेवा, नक्कीच लाभ मिळू शकतो. पाचवा आहे, अपार लक्ष्मी प्राप्तीसाठी पिवळे कपडे आणि पिवळे आसन वापरा. प्रतिष्ठित स्त्रीयंत्र किंवा महालक्ष्मी यंत्र समोर ठेवा.
तुपाचा पंचमुखी दिवा लावा. उत्तर दिशेला तोंड करून बसा आणि एक स्फटिक जपमाळ ओम कमलवासिन्ये श्री श्रिया ह्रीम नमः चा जप करा. श्रीयंत्रावर लाल फुले, कमलगट्टे आणि दुग्धजन्य पदार्थ म्हणजे पेढे वगैरे किंवा खीर अर्पण करून शक्य असल्यास एक माळ जप करून हवन करावे आणि पूजेनंतर यंत्र दुकानाच्या गल्ल्यात, कपाटात किंवा घराच्या तिजोरीत ठेवावा. तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होऊ शकतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.